सूर्यपुत्र कर्ण अधर्मी आणि क्रूर होता. आज आपण जेव्हा कर्णाचं नाव ऐकतो तेव्हा आपल्यासमोर एक मोठा चित्रपट सदृश्य उभं राहतं. एक योद्धा ज्याला ज्याच्या जन्मामुळं आयुष्यभर अपमान सहन करावा लागला, ज्याने आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर अन्याय सहन केला आणि जो अखेरीस रणांगणात पराभूत झाला. TV मालिकांनी, कादंबऱ्यांनी आणि लोककथांनी त्याला इतकं भावनिक रंग दिला आहे की आज अनेकांना जो एक दुःखी नायक वाटतो. पण जर आपण वेदव्यासांनी लिहिलेल्या मूळ महाभारताकडे पाहिलं तर तिथे कर्णाचं चित्रण वेगळंच आहे, खूप वेगळं. उदाहरणार्थ एक प्रसिद्ध किस्सा आहे की कुरुक्षेत्राच्या रणांगणात कर्णाने आपल्या बाणांच्या प्रहाराने अर्जुनाचा रथ, ज्यावर श्रीकृष्णासारखे सारथी आणि हनुमानाची ध्वजा होती, तो मागे ढकलला. ही गोष्ट इतकी वेळा सांगितली गेली की लोकांना ती खरी वाटायला लागली. पण आश्चर्य म्हणजे महाभारतातील कोणत्याही संस्कृत श्लोकात, कोणत्याही विश्वसनीय आवृत्तीत याचा उल्लेख नाही. हे चित्रण सर्वप्रथम शिवाजी सावंत यांच्या मृत्युंजय या अर्धकाल्पनिक कादंबरीत झालं आणि नंतर TV मालिकांनी ते नाट्यमय पद्धतीने दाखवले. वास्तवात कर्ण आणि अर्जुन यांच्यात जेव्हा थेट टक्कर झाली तेव्हा प्रत्येक वेळी अर्जुनच वरचढ ठरला आणि श्रीकृष्ण स्वतः कर्णपर्वात अर्जुनाला त्रैलोक्यातील श्रेष्ठ धनुर्धर असे म्हणतात. दुसरी लोकप्रिय गोष्ट म्हणजे द्रौपदीच्या स्वयंवरातील कथित अपमान. लोकांच्या मनात असं चित्र आहे की द्रौपदीने कर्णाला सूतपुत्र म्हणत हिणवलं आणि स्पर्धेतून बाहेर काढलं. पण महाभारतातील आदिपर्व अध्याय 188 वेगळंच सांगतो. त्यावेळी स्वयंवराची अट होती की फक्त राजा किंवा राजकुमारच धनुर्विद्या चाचणीत भाग घेऊ शकतो. कर्ण जेव्हा धनुष्य उचलायला पुढे आला तेव्हा त्याला राजवंशातील नसल्यामुळे पात्रता नसल्याचं सांगण्यात आलं. द्रौपदीचा अपमानास्पद संवाद हा मूळ ग्रंथातच नाही, तो नंतरच्या कथांमध्ये रंगवून वाढवलेला आहे, जेणेकरून कर्णाबद्दल प्रेक्षकांच्या मनात सहानुभूती निर्माण व्हावी. तिसरी म्हणजे जांबू किंवा जांभूळ आख्यान, ज्यात सांगितलं जातं की द्रौपदी गुप्तपणे कर्णावर प्रेम करत होती. ही कथा महाराष्ट्रात लोकगीत आणि कवितांमधून प्रसिद्ध झाली, पण महाभारतात याचा शून्य उल्लेख आहे. ही लोककथा अशी सांगते की एक फळ पिकण्यासाठी सर्वांनी आपलं मन मोकळं करायचं आणि द्रौपदी कबूल करते की तिला कर्णाकडे आकर्षण आहे आणि लगेच फळ पिकतं. पण विद्वान मान्य करतात की हा प्रसंग नंतरच्या लोकसाहित्यातून आलेला आहे, महाभारताचा भाग नाही. आणि आता सर्वात महत्त्वाचा गैरसमज, द्रोणाचार्यांनी कर्णाला जात पाहून नाकारलं. सत्य असं आहे की महाभारतातील आदिपर्व अध्याय 130 मध्ये स्पष्ट लिहिलंय, कर्णाने सुरुवातीची धनुर्विद्या द्रोणाचार्याकडूनच घेतली. तो इतर सर्व राजकुमारांसोबत शिकत होता. पण एक दिवस कर्णाने द्रोणांना एकांतात सांगितलं, मला अर्जुनाशी युद्ध करायचं आहे, मला ब्रह्मास्त्राची विद्या द्या. द्रोणांनी याचा हेतू ओळखला आणि सांगितलं, ही विद्या फक्त त्या शिष्याला देतो जो योग्य कारणासाठी वापरेल. तू सूडभावनेने विचारत आहेस म्हणून मी तुला देणार नाही.
जात हा मुद्दाच नव्हता. खरं कारण होतं त्याचा हेतू. त्यानंतर कर्ण परशुरामांकडे गेला. ब्राह्मण असल्याचं भासवून त्यांच्याकडून देवास्त्र विद्या शिकला. कुंडलहरण पर्वमध्ये कर्ण स्वतः सांगतो, मी परशुराम आणि द्रोणाचार्यांकडून अस्त्रविद्या शिकलो आहे. हे सगळं पाहिलं तर आपल्याला एक गोष्ट स्पष्ट दिसते, कर्ण नक्कीच पराक्रमी योद्धा होता, पण तो निर्दोष नव्हता. त्याने आयुष्यभर अनेक चुकीचे निर्णय घेतले, चुकीच्या लोकांसोबत उभा राहिला आणि त्याचा परिणाम त्यालाच भोगावा लागला. पण लोकांनी जे चित्र उभं केलं, गरीब, पीडित आणि फक्त अन्यायाचा बळी, ते पूर्णपणे सत्य नाही. महाभारत आपल्याला शिकवतं की पात्र कोणतंही असो, त्याचा संपूर्ण प्रवास समजून घेतल्याशिवाय आपण त्याला नायक किंवा खलनायक ठरवू नये. तर हीच आहे Dnyanic ची ओळख. प्रत्येक सत्य, प्रत्येक ज्ञान, प्रत्येक तथ्य जे तुम्हाला कुठेही सहज मिळणार नाही. अशा आणखी ऐतिहासिक आणि तर्कसिद्ध कथांसाठी आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कर्णाबद्दल तुमचं मत काय आहे.